थोडा वेळ लाईव्ह घ्यायची आहे. नमस्कार, कसे आहेत तुम्ही? या सर्वजण लाईव्ह लवकर लवकर. काल पण लाईव्ह घेतली नाही, परवा पण घेतली नाही. मग आज म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावं. कसे आहेत तुम्ही, कुठून आहेत? लवकर लवकर जॉईन करा. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. किती औषध महाग झालेत ना खरंच. एवढूशी ट्यूब म्हणजे एवढूशी बॉटल डोळ्यात टाकण्यासाठी थेंबाची दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे तीनशेच झाले की एवढूशी बॉटल. पण ह्यांना आराम मिळतो बरं का डोळ्यांना, बऱ्यापैकी मिळतो आराम. थोडंसं चुरचुरतं डोळ्याला, पण नंतर शांत वाटतं. श्री स्वामी समर्थ. या सर्वजण लाईव्ह लवकर लवकर जॉईन करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करत राहा. सर्वजणांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये, या लवकर. मला कधी येणार यूट्यूबचं सिल्वर बटन देवा? स्वप्न कधी पूर्ण होणार? लाईव्ह बंद का झाली? सर्वजण लाईव्ह मध्ये या, जॉईन करा. किती सबस्क्राईब आहेत? एकवीसशे, बावीसशे. मग बावीसशे लोकांमधून आपल्याला करत जा. गोरगरिबांना सपोर्ट करावा लागतो.